तर सुरुवात केली, दोन दोन तवे लावलेत बघा आणि paplet बघा कसा झाला एकदम भारी वाटतंय ना उमा? तवा फ्राय, शॅलो फ्राय, कुरकुरीत एकदम मजा येणार आहे आपल्या मित्रांना. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर कालच्या व्हिडिओवरती खूप चांगला रिस्पॉन्स आला आणि आपल्याला अशाही कमेंट आल्या की दादा आम्हाला तुमच्या क्लाउड किचनचे व्हिडिओज बघायला आवडतात, तर ते नक्की तू टाकत जा. तर आज मंगळवार आहे, सोमवारी आपला Cloud kitchen बंद असतो आणि दुपारचे 12 वाजलेत. आणि आज व्हिडिओ बनवायचा कारण म्हणजे आपल्याला दोन मोठ्या मोठ्या ऑर्डरी आलेल्या आहेत. एक 10 papletची ऑर्डर आहे आणि संध्याकाळची 4 स्टफ paplet आणि स्क्विड किम्याची ऑर्डर आहे, तीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण थोड्या दिवसांनी केरळला जाणार आहोत, तर त्याची पण आपण बुकिंग वगैरे करणार आहोत, म्हणजे ठरवणार आहोत कसं जायचं, गाडीने जायचं की प्लेननी की ट्रेननी, तर ते अजून काही फिक्स नाही झालं आहे. पण जेव्हा काल आपण व्हिडिओ टाकला होता तर भरपूर सारे आपल्याला मसाल्यांच्या ऑर्डर आल्या होत्या आणि आता जो स्टॉक आहे तो ऑलमोस्ट संपलेला आहे. तर नवीन स्टॉक आपला गाडीमध्ये आहे, ते पण आपल्याला गरम मसाले काढायचे आहेत, मिरच्या सुकवायच्या आहेत आणि केरळाला जायच्या आधी सर्व मसाले तयार ठेवून जायचे आहेत. म्हणजे तुम्ही ऑर्डर कराल आपले मसाले लोणचे ते तुमच्यापर्यंत पोचले पाहिजे ना अनया. आणि अनया पण झोपून उठलेली आहे, तिचे वेकेशन सुरू आहेत. Hi Anaya, how are you? All good?
Yes.
हां, तर झोप जास्त झाली ना म्हणून तिची मान पकडली आहे बघा. <laughs> मान दुखते तिची आणि तिच्या मानेला मी मू लावलाय. आता बरं वाटते ना गरम गरम? हां, शेक भेटला ना तुला? कोतला दुबईचा शेक की मानेला शेक भेटला? मानेला गरम गरम शेक भेटलाय. आणि या बाजूला उमा पण आलेली आहे. Uma, good morning.
Good morning, good afternoon.
हे बघा, 12 वाजता आंघोळ करणारी बाई बघा.
12 वाजता आंघोळ नाही केलाय, खूप काम असते घरी.
मग बरोबर बरोबर. तर तुझ्यासाठी आज टास्क आहे, जे काय जे आपले मसाल्यांची ऑर्डर आली ते सर्व पॅकिंग करून ठेव.
हा, ते करून आंघोळ. खूप मसाल्यांची ऑर्डर आहे,
कोळंबी लोणच्याची पण ऑर्डर आहे जी गेली नाही आपली शनिवारी, कारण रविवार असल्यामुळे आपण कोळंबी लोणचा पाठवत नाही.
पाठवत नाही.
वर्किंग डेज प्रॉपर असल्यावरती आपण कोळंबी लोणचा पाठवत असतो आणि ऊन पण जास्त आहे, तो एक आणखी एक कारण आहे. तर त्या कोळंबी लोणचीची पण पॅकिंग करून ठेव आणि मसाल्यांची पण पॅकिंग करून ठेव.
आणि आपल्याला जत्रामध्ये जायचं आहे.
आज गेलं पाहिजे. आणि आमच्या गावाची जत्रा आहे, तिकडे पण आम्ही जाणार आहोत. त्याच्या आधी आपल्या किचनमध्ये काय चाललंय ते बघायला जाऊया.
चला किचन मध्ये.
ते नाही, दुसरं किचन. चला तर आलोय आपल्या किचनमध्ये आणि इकडे बघा कसली भाजी ही, मुगाची ना? मुगाची भाजी आज मंगळवार असल्यामुळे. आणि या बाजूला तुम्हा सर्वांचा फेवरेट जवला सुकट.
आणि याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये भात आहे. आणि इकडे बघताय तुम्ही कोळंबी रस्सा आणि चिकन ना, चिकन सर्व काही रेडी झालेलं आहे.
चिकन.
आणि या बाजूला चिकन सुक्का, म्हणजे तुम्ही आपल्याकडनं चिकनची थाली मागवताय, चिकन करीसोबत चिकन सुक्का पण येते आणि भाकरी आणि भात. आणि इकडे दाल असेल ना ही, हे बघा दाल पण बनवलेली आहे आपण.
दाल आहे.
आणि आपल्या व्हेज थालीसोबत पापड पण मिळतंय, त्यांना खूप चांगला रेस्पॉन्स मिळतोय. जे आपल्याकडनं चिकनची पण थाली मागवतात तरी या पापडीसाठी ऑर्डर करतात की पापड पण पाठवा आम्हाला चिकन थालीसोबत. एवढा डिमांडिंग पापड आहे आपला अलिबागचा. चला, जसं म्हटलं होतं गरम मसाला, मिरच्या वगैरे सर्व आलेले आहेत आपल्या, तोच सामान घेऊन जाण्यासाठी आलोय बघा. आहे ना सर्व?
हा सर, सकाळी.
हां घेच. 2 स्टॉक मागवलेत आपण. तुम्ही फटाफट मी मसाल्यांची ऑर्डर देत आहे म्हणून दोन दोन स्टॉक घेऊन आलोय. चला तर गरम मसाले घेऊन आलो आणि इकडे लगेच उमा पण आलेले आहे. कुठे चालली?
अरे आहे टेलरचं काम, किती काम आहे तुला काय?
टेलर. हां, केरळला जायचं आहे ना म्हणून सर्व बघा आता शॉपिंगमध्ये बिझी झाली. आणि बघा बिना हेल्मेटची गाडी चालवते, हेल्मेट घालत जा.
हे इथे चाललोय आपल्या इथे टेलरकडे.
मग इथे चाललं तरी ऊन आहे, रोड सेफ्टी आहे. हे बघा, नक्की कमेंट करून सांगा हेल्मेट घातलं पाहिजे की नाही ते.
चल बाय बाय, सी you.
Bye, helmet घाल. तर पिशवी उघडली आपण आणि हे बघा सर्व गरम मसाले, म्हणजे तुम्ही आपला मसाला मागवताय तर 17 इंग्रेडियंट्स आहेत गरम मसाल्याचे, त्याच्यानी बनलं जातं. तेच सर्व पदार्थ आलेले आहेत. आता यांना भाजून मिरच्या जेव्हा सुकतील तेव्हा आपण दलायला जाऊ. 12 वाजलेत, आता फटाफट ऑर्डर आला की पॅकिंग करून आपल्याला पोचवायचे आहेत. चला तर ऑलमोस्ट 10 व्हेज थालींची आपल्याला ऑर्डर आली होती. फटाफट फटाफट डिलिव्हर करून आलोय आणि आता 1:45 झालेत. आणि सकाळी तुम्हाला सांगितलं होतं 10 papletची ऑर्डर आहे आपल्याला, तेच 10 paplet आता आपण कापून दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही फ्राय करताय paplet तर त्या paplet माशाला इथनं कापायचा, नाहीतर अर्धी दोघं पोट फाडतायत ना, तर पोटाच्या खालनं कापला तर paplet मासा कापला असा वाटत पण नाही. हे बघा, असा paplet माशाला पकडायचा आणि असं पोट दाबून त्याचा थोडीशी कट मारायची आणि सुरी आतमध्ये घालून पंखापर्यंत त्याला कापत आणायचा आणि या बाजूला तोंडापर्यंत कापत न्यायचा आणि बोट घालून आतडं काढायची. बघा एकदम सोपी टेक्निक आहे, कोणाला वाटणार पण नाही आपण paplet माशाची आतडं काढली तशी. आणि कैचीनी त्याची पंख कापून घ्यायची. paplet मासा रेडी. आणि अशा चिरा मारायच्या. अरे धार आहे का नाही हिला? चला तर आता 10 paplet मासे आहेत, हळूहळू त्यांचे पंखे आणि त्याला कटिंग करून घेऊया आणि फ्रायसाठी रेडी करून घेऊया. एकदम ताजे ताजे मासे आहेत, दिवाळे गावातनं आणलेत. हे बघा, तुम्हाला इच्छा असेल तर नक्की ऑर्डर करा. paplet भरीत पण मिळतो आपल्याकडे.
चला तर सर्व मासे आपण कापून घेतलेत आणि मस्तपैकी त्यांना अद्रक लसूण पेस्ट, मीठ वगैरे लावताना दिसते. आणि बघा किती गाबोली निघालेले आहे ते एका आपल्या पापलेट माशामधनं. हे बघा, तर आता मॅरिनेट करणार ना?
हम्म.
2च वाजलेत, 3 वाजता आपल्याला ही ऑर्डर द्यायची आहेत, तर लवकरात लवकर.
मॅरिनेट करून थोडं टेस्टी येईल ना.
हां हां, आणि उमा मॅडम पण आलेले आहे मदतीसाठी. बापरे.
जास्त आहे ना ऑर्डर.
हां, बहुतेक इकडे तुम्हाला स्टोरेजवाला पापलेट मासा मिळत असेल, पण आपल्या इकडे ताजा, बर्फांचा नाही. काय ताजा ताजा.
ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
हां, बर्फांचा म्हणजे स्टोरेजवाला असतो, पण ताजा आणि बर्फ्यांची चव अलगच असते. हे बघा. चला तर सुरुवात केली, दोन दोन तवे लावलेत बघा. आणि पापलेट बघा कसा झाला एकदम भारी वाटतंय ना उमा?
हम्म.
तवा फ्राय, शॅलो फ्राय, हे बघा झणझणीत कुरकुरीत एकदम मजा येणार आहे आपल्या मित्रांना पापलेट खायला.
एकदम आम्ही एकदम कुरकुरीत देते.
कसला वाटतंय बघ.
त्यांना कर्जतला घेऊन जायचंय प्रणित. हा, ते बघ, ते पार्टीला चालले.
कर्जत फार्म हाऊसला. हां, कर्जत फार्म हाऊसला चाललेत पार्टीला.
हा.
आणि हा पापलेट गाबोलीवाला होता नाही, पोट मोठा आहे याचा बघा.
हम्म.
<coughs> आणि आपल्या मित्रांनी सिल्वर फॉईल पेपर पण फाडलेच ना, त्याच्यामध्ये जर रॅप करून देणार सर्व पापलेट. हे बघा ताजी ताजी पापलेट मिळतात तुम्हाला ऑर्डर करताय तर. चला आता 2 वाजून 15 मिनटं झालीत, 10 पापलेट, 7 पापलेट अजून तलायची बाकी आहेत. फटाफट तलून घेऊया, पॅकिंग वगैरे करून मग डिलिव्हरीला जाताना भेटूया. चला पापलेट वगैरे तलून झालेत आणि इथे बघा आमरस पिण्यासाठी आलोय आपण.
ब्रेक, let's get a break.
घे चल. <laughs> म्हणजे आपले स्टाफ आणि जो आपला मित्र काम करतो आपल्यासोबत आणि मी, तिघांनी आम्ही छास पिला. आणि उमाला तिकडचा छास आवडत नाही म्हणून बघा एक ते आमरस प्यायला आले.
हा हा हा.
हां, मस्त आहे ना. आता दुपारचे 2:45 झालेत आणि आपला मित्र गेलाय पापलेट घेऊन आणि आता आपण जेवणार.
मी ना जेवणार म्हणून मला आमरस पिते.
हां, तू नको जेव, तू आमरस पी. आणि हा आणखी एक मित्र बघा, क्या नाम है आपका?
गजेंद्र.
गजेंद्र. गजेंद्र, वीडियोस देखते हो ना, कैसा लगता है?
अच्छा लगता है. चला तर आमरस वगैरे पिऊन आलो आणि इकडे बघा जी आपली प्रॉन्स पिक्कल वगैरे जे तुम्ही मागवताय, मसाला प्रॉन्स पिक्कल, ते त्याचीच पॅकिंग सुरू आहे आणि भरपूर साऱ्या ऑर्डर आहेत. 6 ऑलरेडी पॅक करून झाल्यात. तर आपल्याला कुरिअरवाल्याला हे सर्व घेऊन द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही आपल्याकडनं प्रॉन्स पिकल मागवताय तर आपण थोडे पॅकिंगचे पण चार्जेस घेतो, कारण हा डेलिकेटेड आयटम आहे ना, फुटायची भीती असते ना ओमा, म्हणून त्याला आम्ही बॉक्स पॅकिंग करून पाठवतो. जसं लवकरात लवकर पोचेल तुमच्यापर्यंत तेवढं लवकरात लवकर पोचवायचा प्रयत्न करतोय. आता बघा 4 वाजलेत, बॉक्स पॅकिंग आहे म्हणून हे सर्व आता लवकरात लवकर घेऊन चाललोय. पण तुम्ही ऑर्डर करताय आपल्याकडनं मसाले प्रॉन्स लोणचा हे, तर 4च्या आधीच तुम्ही ऑर्डर करा, नाहीतर तो नेक्स्ट डेमध्ये जाते ना उमा.
नेक्स्ट डे मध्ये जाते मग, अजून एक दिवस आहे.
हां, हे बघा आता हे सर्व मी कुरिअरवाल्याकडे घेऊन जाणार. झाली ना पॅकिंग सर्व?
हो.
चल मी जातोय मग. तर मंडळी काल रात्री आपण स्क्विड किम्याची आणि पापलेट भरीतची पण आपण व्हिडिओ बनवली होती, म्हणजे बनवताना, पण ते काही कारणामुळे बहुतेक व्हिडिओ डिलीट झाले किंवा माझ्याकडनं किंवा अनयाकडनं डिलीट झाले असतील, ते भेटतच नाही, सापडतच नाही, म्हणून तो जो कॅप्चर केलेला व्हिडिओ दाखवता नाही आला. आणि रात्री आपण उरणमध्ये नामदेव कोळी आणि आणखी एक सर होते जे मसाला घेण्यासाठी आलेले, आपल्याला भेंडकाल खोपट्याच्या फुलाला भेटलेले, त्यांनाही मसाला देताना शूट केला होता, तो पण व्हिडिओ सापडत नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये असा प्रयत्न होता जे आपल्याला पापलेट भरीत आणि पापलेटच्या ऑर्डरही आल्या होत्या ते आम्ही कसे तयार करतो आणि पोचवतो ते दाखवण्याचा. तर प्रयत्न आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आमच्या गावातली जत्रा आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या जत्रेचा ब्लॉग बघायला मिळणार, तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. Till then take care, bye bye. चला.